नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. कोकणात मुसळधार पाऊस, जनजीवन विस्कळीत, तर नद्यांनी ओलांडली धोक्याची पातळी, प्रशासन अलर्ट मोडवर. रायगड जिल्ह्यात पावसाचा हाहाकार, कुंडलिका नदीनं धोक्याची पातळी ओलांडली, माणगाव, कोलाड, रोहा देखील पाण्याखाली. रोह्यामध्ये घरामध्ये व दुकानात शिरले पुराचं पाणी. महाडमध्ये उघड्या ट्रान्सफॉर्मरमुळे नागरिकांच्या जीवितास धोका, महावितरणकडून केला गेलेला खर्च गेला कुठे? संतप्त नागरिकांकडून महावितरणला जातोय सवाल. आणि डोंबिवलीतील व्यापाऱ्याने अटल सेतूवरून मारली उडी, उडी मारल्याची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. पाहूया सविस्तर वृत्त. सतत मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे रायगड जिल्ह्याच्या रोहा तालुक्यातील कुंडलिका नदीनं धोक्याची पातळी पार केली आहे. यामुळे रोहा परिसर जलमय झाला असून अनेक घरामध्ये तसेच दुकानांमध्ये पाणी शिरल्याचं पाहायला मिळतंय. रेकॉर्ड ब्रेक पाऊस झाल्यामुळे शाळा, ऑफिस देखील बंद आहेत, तर बाजारपेठ, रस्ते सध्या जलमय झाल्याने रस्त्यांना नदीचं स्वरूप प्राप्त झालंय. रोह्यातील जनजीवन पावसामुळे विस्कळीत झालेलं आहे. त्यातच हवामान खात्यानं रायगड जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट जारी केला असल्याने पावसाचा जोर कायम राहिल्यास आणखी पूरपरिस्थिती निर्माण होण्याची शक्यता सध्या वर्तवण्यात येते.
अ, साधारण पहाटे साडेतीन वाजता अ, आपल्याकडे भरतीची परिस्थिती होती, त्यामुळे पहाटेपासून आम्ही या सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण ठेव अ, लक्ष ठेवून आहे. त्यानंतर आता सध्या ओहोटीची परिस्थिती असताना सुद्धा आपण पाहू शकता की रोहा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं आहे. रोहा शहरामध्ये एस टी स्टँडपर्यंत पाणी आलेलं आहे आणि अनेक ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेलेले आहे. आता पुन्हा अडीच वाजता अ, भरतीची परिस्थिती आहे, त्यामुळे पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, यांच्यामार्फत पूर्ण खबरदारी घेण्यात आलेली आहे. अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी धोकादायक आहेत अशा ठिकाणी रस्ते ब्लॉक केलेले आहेत. नागरिकांना अ, प्रशासनाच्या वतीने आम्ही विनंती करतो की आवश्यकता असल्याशिवाय घराबाहेर पडू नका.
दोन हजार पाच नंतर जे आहे रोहा शहरामध्ये पाण्याची जी आहे बिकट परिस्थिती झाली आहे. कुंडलिका कुंडलिका जी नदी आहे ती धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. तरी सर्व रोहावासीय आणि इतर आजूबाजू रोहा आपलं कुंडलिका नदीच्या बाजूला राहणारे जे आदिवासी पाडे असतील किंवा इतर जी गावं आहेत या लोकां या ठिकाणी राहणाऱ्या लोकांना विनंती आहे की अनावश्यक जे आहे कुठल्याही प्रकारे आपण नदीच्या पात्राच्या जवळ जाऊ नये, जेणेकरून कुठलीही जीवित जीवितहानी होणार नाही. रात्रभरापासून जो आहे वरती खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत आहे. तसेच जे आहे की या ठिकाणी अनावश्यक कुठल्याही प्रकारे आपण विनाकारण घर घराच्या बाहेर पडू नये.
रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट जाहीर झाल्यानं रात्रीपासूनच अति मुसळधार पाऊस सध्या सुरू आहे. जिल्ह्यातील नद्यांनीही धोक्यांची पातळी ओलांडली असल्याने पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे. महाड तालुक्यातील नदी नाले वाहू लागलेले आहेत. तसेच महाड शहराच्या सावित्री नदीनं धोक्याची पातळी ओलांडली असताना महाड शहराच्या दस्तुरी नाका, मच्छी मार्केट व इतर सकल भागात पाणी शिरले असता महाड नगरपालिकेकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आला आहे. महत्त्वाचं म्हणजे महाड शहराच्या मच्छी मार्केटमध्ये पाणी शिरायला लागल्याने व्यापारी, दुकानदार आपल्या दुकानातील सामान बाहेर काढण्यासाठी सुरुवात करतायत. जर का पावसाचा जोर कायम राहिला तर महाड शहरात मोठ्या प्रमाणात पाणी भरू शकतं असं महाडकर नागरिक सध्या बोलतायत. तळा तालुक्यात बुधवारी वादळी वाऱ्यानं घातलेल्या थैमानात विद्युत पोल पडून अनेक घरांची छतं उडाल्याची घटना घडली आहे. बुधवारी दुपारपासून मुसळधार पावसासह सुटलेल्या वादळी वाऱ्यामुळे भर बाजारपेठेत विजेची मेन तार खाली कोसळले. यावेळी व्यापाऱ्यांनी सावधानता बाळगून तात्काळ महावितरण विभागाला सदर घटनेची माहिती दिल्याने कोणतीही जीवितहानी न होता मोठा अनर्थ टळलाय. रात्री दहाच्या दरम्यान वाऱ्याचा वेग वाढल्याने अनेकांची छतं अगदी पाळा पाचोळ्यासारखी उडाली आहेत. यावेळी बहुतांश ठिकाणी विद्युत पोल कोसळल्याने तालुक्यातील वीज पुरवठा देखील खंडित करण्यात आलेला आहे. वादळी वारा व छत कोसळण्याच्या आवाजाने निसर्ग चक्रीवादळाच्या आठवणी जाग्या होऊन पुन्हा तशीच परिस्थिती निर्माण होते की काय अशी भीती नागरिकांना वाटू लागली. अतिवेगाने वारा वाहू लागल्याने दरडीचा धोका असलेल्या गावातील नागरिकांनी संपूर्ण रात्र भीतीच्या छायेत जागून काढली आहे. रत्नागिरी जिल्ह्यासाठी आज पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. कालपासून जिल्ह्याभरात सरींवरती पाऊस पडतोय. जिल्ह्यात दोन हजार दोनशे तेवीस मीटर पाऊस पडला असून एकूण पावसाच्या सहासष्ट टक्के पाऊस पडल्याची माहिती सध्या प्राप्त होते. मंडणगड तालुक्यात सर्वात जास्त पाऊस पडला असून मंडणगड तालुक्यात तीन हजार आठशे शहाण्णव मिलीमीटर पावसाची नोंद आतापर्यंत झालेली आहे. तर त्या खालोखाल दापोलीमध्ये तीन हजार पाचशे पंच्याऐंशी मिलीमीटर पाऊस पावसाची नोंद झाली. तर जिल्ह्याच्या काही भागात पावसामुळे जनजीवन देखील विस्कळीत झालंय. रत्नागिरी जिल्ह्यात कोकण किनारपट्टी भागात वाऱ्याचं धुमशान पाहायला मिळतंय. किनारपट्टी भागात ताशी पंचावन्न ते साठ किलोमीटर वेगाने वारे वाहत असून पौर्णिमेनंतर किनारपट्टी भागात वाऱ्याचा वेग वाढलेला आहे. अरबी समुद्रातील किनारपट्टी भागात पुढचे दोन दिवस वेगवान वारे वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून रत्नागिरी, गुहागर, दापोली, राजापूर, वेंगुर्ले, देवगड या किनारपट्टी भागात वाऱ्याचा वेग अधिक असल्याची माहिती प्राप्त होते. तर या वेगवान वाऱ्यासोबतच रत्नागिरी जिल्ह्यात सध्या मुसळधार पाऊस देखील कोसळतोय. मुसळधार कोसळणाऱ्या पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील जगबुडी आणि नारंगी दोन्ही नद्यांनी धोक्याची पातळी पुन्हा एकदा ओलांडली. अनेक अंतर्गत मार्ग देखील बंद झालेले आहेत. तर खेड दापोली या मुख्य राज्यमार्गावरील खेड शहरामधील एकविरा नगर सुर्वे इंजिनियर या परिसरात पाणी साठल्यामुळे या मार्गावरील वाहतूक रात्रीपासून बंद करण्यात आलेली आहे. तर अनेक अंतर्गत मार्ग देखील सध्या बंद झालेले आहेत. जगबुडी नदी धोक्याच्या पातळीवरून वाहत असल्यामुळे पावसाचा जोर असाच कायम राहिला तर मोठ्या प्रमाणात पूर होण्याची शक्यता सध्या वर्तवण्यात येते. खेड शहरात देखील पाणी भरायला सुरुवात झालेली आहे. जिल्हा प्रशासनानं देखील सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. शाळेत जाणारे व कॉलेजला जाणारे अनेक विद्यार्थी देखील खोळंबल्याचे चित्र सध्या खेडमध्ये पाहायला मिळत आहे.
रात्रीपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे ताम्हिणी घाटात मुळशी हद्दीमध्ये काही ठिकाणी तसंच माणगाव हद्दीत तीन ठिकाणी दरड कोसळून रस्त्यावरती माती आलेली आहे. उपविभागीय अधिकारी मावळ यांच्याशी संपर्क साधला असता मुळशी हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात दरड रस्त्यावरती कोसळली असून एक व्यक्ती मुळशी हद्दीत मृत झाल्याचं सांगण्यात आलंय. किमान सहा ते आठ तास रस्ता सुरळीतपणे सुरू होण्यासाठी लागण्याची शक्यता आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तर माणगाव हद्दीतील रस्त्यावरती आलेली माती जेसीबीद्वारे दूर करण्याचं काम देखील सुरू आहे. परंतु पाच ते सहा ठिकाणी रस्त्यावरती माती आलेली असून बऱ्याच ठिकाणी रस्त्यावरती झाडं देखील पडलेली आहेत. त्यामुळे खबरदारी म्हणून पुणे कोलाड रस्ता हा वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे अशी माहिती माणगाव तहसीलदार यांनी दिलेली आहे. पेण तालुक्यातील रावे गावातील जिल्हा परिषद शाळा पूर्णपणे मोडकळीस आली असून पावसाळ्यात प्रतिवर्षी गळती लागते. अशावेळी मुलांना बसायलाही जागा नसते. यावर्षी जोरदार पावसामुळे संपूर्ण शाळेला गळती लागल्याने मुलांनीच हातात झाडू घेऊन पाणी काढले. याबाबत ना ग्रामपंचायत गंभीर ना जिल्हा परिषद गंभीर. त्यामुळे मुलांना शाळेत रेनकोट घालून बसण्याची वेळ सध्या आली असून पालकांनी मुलांना शाळेत पाठवायचे की नाही असा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. रायगडमध्ये मुसळधार पावसामुळे अनेक नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली असून नद्यांच्या वरती असलेल्या पुलांवरून पाणी वाहत आहे. भैरव आंबा नदी पुलावरून पावसाचं पाणी ओसंडून वाहत असताना पाली बस स्थानकातून सुटलेली घोडेगाव मार्गे पेण बस आंबा नदीच्या पुलावर आली असता पुलावरून पावसाचं पाणी जात असतानाही चालकाने थेट बस पाण्यात घातली. सुदैवाने बस पुलावरून पार झाली, मात्र थोडे जरी विपरीत घडले असते तर प्रवाशांसह बस वाहून गेली असती आणि मोठा अनर्थ घडला असता. सदरचा व्हिडिओ आता चांगला सोशल मीडियावरती व्हायरल झाला असून संबंधित चालकावरती कारवाई करण्याची मागणी देखील केली जाते आहे. महाड एम I D सीमध्ये वीज पुरवठा करण्यासाठी जागोजागी ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आलेले आहेत. ट्रान्सफॉर्मर बसवल्यानंतर या ट्रान्सफॉर्मरला असलेल्या वितरण पेटीसाठी करोडो रुपये खर्च होतात. मात्र या सुरक्षा पेटीचे दरवाजे सताड उघडे ठेवले जात आहेत. ऐन पावसाळ्यात या ट्रान्सफॉर्मरजवळ गवत, वेली आणि झाडेझुडपे मोठ्या प्रमाणात उगवतात. त्यामुळे शेजारून ये जा करणाऱ्या नागरिक, कामगार वर्गाला धोका देखील निर्माण झाला असताना यापूर्वी वीज पोलाला स्पर्श होऊन किंवा पडलेल्या तारेला स्पर्श होऊन अनेक शेतकरी मृत्युमुखी पडलेले आहेत. या घटनातून अद्याप महावितरण कोणताच बोध घेत नसल्याचं सध्या दिसून येत आहे. महत्त्वाचं म्हणजे या ट्रान्सफॉर्मर शेजारी संरक्षक जाळ्या आणि पत्रे बसवण्यासाठी तरतूद करण्यात आली होती. त्यामुळे सध्या तरी कुठेही उघड्या वितरण पेट्या दिसणार नाहीत असं केंद्र कार्यकारी अभियंता म्हणत असतील तर मग ट्रान्सफॉर्मर उघडे कसे आहेत असा सवाल नागरिकांना पडलेला आहे. डोंबिवलीतील व्यापाऱ्याने अटल सेतूवरून उडी मारली आणि ही घटना सध्या सीसीटीव्हीमध्ये कैद झालेली पाहायला मिळते. हा व्यापारी कुवेतमध्ये नोकरी करत होता आणि काही दिवसांपूर्वी कुवेत सोडून तो भारतात परतला होता. भारतात येताच त्यांनी आपला स्वतःचा व्यवसाय देखील सुरू केला होता. मात्र या घटनेचे कारण सध्या स्पष्ट झालेले नाही आणि स्थानिक पोलीस व प्रशासन या घटनेची तपासणी देखील करत आहेत.
रत्नागिरी शहरातील नागरिक रस्त्यातील खड्ड्यांमुळे सध्या प्रचंड त्रस्त झालेत. याबाबत जनतेच्या भावना देखील तीव्र आहेत. जनतेच्या भावना लक्षात घेऊन सत्तारूढ पक्षाचे माजी नगरसेवक आणि शिवसेनेचे पदाधिकारी बुधवारी पालिकेवरती धडकलेत. खड्ड्यांबाबत मुख्याधिकाऱ्यांना जाब विचारला आणि खड्डे जांभ्या दगडाने न भरता खडी पावसाळी डांबराने बुजवा, त्यासाठी अधिक मनुष्यबळ वाढवा, पण लोकांना सुरळीत रस्ता करून द्यावा अशी मागणी देखील यावेळेला करण्यात आली आहे.
रत्नागिरी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत हे आम्ही मान्य करतो. त्या पद्धतीने आज जे खड्डे भरण्याचं जे काम चालू आहे त्यामध्ये जो चिरा वापरून जो काय वा खड्डे भरले जातात ते चुकीचं आहे. त्याच्यामध्ये उलट ते त्रास होतो त्याचा उलटा. तर आम्ही शिवना आत्ता आम्ही सगळं शिवसेनेच्या वतीने आज शिष्टमंडळ भेटलं आणि शिवना एवढंच सांगितलं आहे की तुम्ही जे खड्डे भरताना हातफोडी वा घ्या, हातफोडीवर त्याच्यावर खडी टाका आणि ते दाबून जर तुम्ही भरलं तर ते चांगलं होईल. त्याचप्रमाणे जे साळी स्टॉप ते मिरकरवाडा हे कॉन्क्रिटीकरण होणार आहे, पण आता मोठ्या प्रमाणात पाऊस आहे म्हणून ते थांबलं. ते जर एकदा झा झालं तर माझ्या माहितीप्रमाणे कमीत कमी चाळीस वर्ष तरी नगरपालिकेचा या खड्ड्याचा त्रास होणार नाही आणि हा मेन रोड चांगल्या प्र पद्धतीने होईल. पण तोसुद्धा लवकरात लवकर आता होईल, काम हातात घेतलं जाईल असं मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. आणि मुख्याधिकाऱ्यांना आम्ही शिवसेनेच्या वतीनं जे निवेदन दिलेलं आहे ते त्यांनी आजच्या आज काम सुरू करतो.
म्हणजे थोडक्यात गतिमान कारभार, प्रशासन गतिमान राहिलं पाहिजे आणि कार्यतत्परता दिसली पाहिजे.
हा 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 झाला. ही जे अशी कार्यकर्त्यांची आमची भावना आहे आणि पालकमंत्र्यांनी सुद्धा त्यांना आठ दिवसापूर्वी त्यांना आदेश दिलेले आहेत, म्हणून आम्ही आज त्यांना भेटायला आलो होतो.
तर मान्सून आपला सध्या चालू आहे, भरपूर अतिवृष्टी होत आहे आणि त्या अनुषंगानं रत्नागिरी शहरात जे खड्डे पडलेले आहेत तर ते बुजवण्यासंबंधी आणि नागरिकांना जो होणारा त्रास आहे त्यासाठी पक्षाचे सर्व कार्यकर्ते आले, त्यांच्याशी आमची सकारात्मक चर्चा झाली. माननीय पालकमंत्री महोदयांनी ज्या आम्हाला सूचना दिल्या मागच्या आठवड्यात की हातफोडीची खडी वापरून वगैरे ते खड्डे भरायचे, त्या अनुषंगानं नगर परिषदेकडून काम चालू आहे. आम्ही जे काही खड्डे भरत आहोत, येत्या दोन तीन दिवसात आम्ही स सर्व शहरातील खड्डे भरण्याचं आमचं टार्गेट आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही काम करत आहे, नगर परिषद काम करत आहे.
तब्बल तीन महिने विजेच्या लपंडावाने त्रस्त असलेल्या पोमेंडी हरचरी पंचक्रोशीतील संतप्त वीज ग्राहक महावितरणच्या नाचणे कार्यालयावरती धडकले. साहेब एसीत बसून मस्त, जनता मात्र त्रस्त अशा घोषणा देत अधिकाऱ्यांना दालनाबाहेर बोलावून प्रवेशद्वारावरती चर्चा केली. यापुढे या भागातील लाईट गेली तर महावितरणच्या एकाही कर्मचाऱ्याला रस्त्यावरती फिरू देणार नाही, जोडणी तोडायला आला तर विद्युत खांबाला डांबू असा खणखणीत इशारा ग्राहकांच्या वतीने उबाठाचे तालुका प्रमुख बंड्या साळवी यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना दिलाय.
पत्रकारांना मला एक सांगायचं की ह्यांची जी लाईटची जी सेवा होती ही कुवारबावच्या टिपरवरून होती. आज त्यांनी ती दोन वर्षापासून, मला वाटतं एक वर्षापासून पानवळमधून घेतलेली आहे. त्यामुळे दरवर्षी ह्या एक दोन वर्षी ही समस्या निर्माण झालेली आहे. आज आपण अधिकारी म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत. काल पण तुमचे जे केळकर म्हणून एक अधिकारी आहेत या ठिकाणी, जे तुमचे सगळे जे काम करतात वरिष्ठ म्हणून, ते संपूर्ण या नागरिकांना विश्वासात घेत नाहीत. सरपंचांनी सांगितलेल्या तक्रारी त्या तिकडे दुर्लक्ष करतात. ह्याची आज लेखी तक्रार, लेखी तुम्ही ह्यांना उत्तर देऊन आजपासून जर या ठिकाणी जर लाईटचा जर खोळंबा झाला आणि ते लोक जर नागरिक अंधारात राहिले तर आम्ही एवढं तीव्र आंदोलन करू की एकही एम ई सी बीच्या कर्मचाऱ्याला ह्या रस्त्यावर फिरून देणार नाही. आणि एम ई सी बीचा जर कर्मचारी कोण त्या ठिकाणी जर वीजचे मीटरचे कनेक्शन कट करायला तर त्या ठिकाणी त्या पोलला बांधून ठेवल्याच्या शिवसैनिक गप्प बसणार नाही.
पावसामुळे वगैरे झाडं पडल्यामुळे ट्री कटिंग वगैरे ह्या गोष्टींमुळे इंटरप्शन झालेलं आहे हे मान्य करतो मी.
बोलू नका, शांत बसा.
परंतु आमची यंत्रणा एजन्सीज वगैरे रात्रंदिवस काम करत आहे तरीसुद्धा. तरी मित्रांनो, आपला जो विषय आहे की आपला सप्लाय सध्या जो पानवल सबस्टेशनमधून आहे तो कुवारबाव सबस्टेशनकडून आला पाहिजे. हे जवळपास तीन वर्षापूर्वी ह्या सबस्टेशनमधून तो लोड काढलेला आहे आणि इकडचा गा शहरातला काही लोड त्याच्यावर टाकलेला आहे. तो ट्रान्सफॉर्मर ओव्हरलोड झालेला आहे आणि तरीसुद्धा आपली सगळी मागणी लक्षात घेता, आपलं जो इंटरप्शन्स वगैरे लक्षात घेता, वीज पुरवठ्याचा खंडित प्रमाणाचं हे विचार लक्षात घेता आपण एक मध्ये जी लाईन आहे ती तीन वर्षापूर्वीपासून आपण पानवलकडून टाकली आहे. ती लाईन आता इकडून जर सुरू करायची म्हटलं तर मध्ये एक तीन चार पोलचं काम करावं लागणार आहे. जवळपास एक दहा पंधरा किलोमीटरच्या लाईनचे काय ट्री कटिंग वगैरे काय आम्हाला करावं लागणार आहे. त्याच्यासाठी एक दोन तीन दिवसाचा कालावधी ला जाणार आहे साहेब. तर दोन तीन दिवसाचा तो जर वेळ दिला तर आम्ही आपला सप्लाय पुनश्च इकडून कुवारबावकडून टाकू आणि त्याच्यामध्ये जवळपास सात आठ गावांचा सप्लाय आपण इकडून ट घेणार आहोत. त्याच्यामध्ये पोमेंडी, टेंबे, पोमेंडी खुर्द, हातीश, तोनंदे, भाग पाटोळे, सोमेश्वर असे काही सात आठ गावं आहेत. ते सप्लाय आपण या सबस्टेशनवरून घेऊ, जेणेकरून आपला सप्लाय आहे त्याच्यापेक्षा चांगला सुरळीत चालेल. तर हे काम करण्यासाठी एक दोन तीन दिवसाचा कालावधी लागेल, तेवढा जर आम्हाला द्या.
आता वेळ झाले माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.